आज आमच्या गणपती बाप्पाचा सहावा दिवस आहे. आज सुद्धा आम्ही धमाल मस्ती करणार आहे आणि आज गौरीचा वौसा सुद्धा आहे आणि वौसा सुद्धा करणार आहे आम्ही.
मोठा घ्यायला लागलं ओवायला.
आता ह्याच्यातच हे करू ना.
सगळ्यांनी आधी दिवा
झाला उज्ज्वलाचा?
हम्म. आता
आता तो हे कुठे आहे पाणी?
तेव्हा दूध पाणी पण तिथेच आहे.
आता मीच देते तुमच्या हातावर. धर. एकावर एक करा हात.
एकच.
नाही, दोन दोन.
तो ना दोन्ही हाताने असं दोन्ही केले.
हा.
म्हणजे एकच हात.
हो, असंच धरा, नंतर पाच वेळा ओवाळायचं ते.
बाबू बाप्पा करायचं.
धर.
बाप्पा
हे नाही घेतलं पायाला. हा.
बाप्पा करायचं ना बाबू, बाप्पा करायचा. मी बाप्पा करते ना.
थांब प्रथमेश, प्रथमेश थांब जरा.
हात हात बाबा खराब झाला.
प्रसाद.
आणि
हा बोल ना मामा. हा हा. अ, ही शिवाजीनगर बस पकड.
हा.
शिवाजीनगर बस. शिवाजीनगर बस. हा हा, मग वर्तकनगर अ, हे हॉस्पिटल, सिद्धिविनायक हॉस्पिटल, वर्तकनगर.
एका साईडला.
हम्म.
असं ओवाळायचं ते ओवाळू.
हो.
गार आहे ना, सर्दी झाली अजून गार परत सर्दी नको. किती हुशार आहे बघा.
काय
त्याच्यामध्ये हात टाकला पाण्यामध्ये.
हे बघा, आता आई वौसा गौरीजवळ ठेवते. म्हणजे ही हरतालिकेची गौरी आम्ही हिच्याजवळच करतो. आता घरामध्ये गणपती असल्यामुळे आम्ही गौरीशीच करतो इथे घरातच.
रात्री तुला मस्त आहे ना, मस्त आहे ना. कोणी दिलं, कोणी दिलं?
नाही.
हम्म.
दूध प्यायला लागली.
ते थंड आहे म्हणून पिली ती.
पण दूध प्यायली मेन मोठी गोष्ट आहे.
दे तिला थोडं थोडं देत जा, जाऊ दे तिथे त्याला थोडस द्यायचं.
हम्म.
बाबू काय आहे? बाबू तुला कोणी दिलं दुधू? ताक कोणी दिलं ताक?
आम्ही चार जणी आहे आणि ह्या माझ्या काकीच आहे. तिची तब्येत ठीक नसल्यामुळे तिचा सुद्धा सूप भरलेला आहे. कारण का सूप असा वर्षातनं वाया घालायचा नसतो, परंपरा चालवायची असते, म्हणून हा सूप तिचा भरलेला आहे. अशी ही पाच वंशे भरलेले आहे सुपाने.
मोडायचा नाही.
वौसा मोडायचा नसतो. देवाजवळ ठेवते वाण.
पुढे घे ना तो.
बाबू पप्पा ओरड ना सोना, ते बंद पडेल. दे मी चालू करून घेतो. दे आतू आतू दे आतू आतू बोलतो. थांबा, चालू.
दुसरं दे, दुसरं दे. सुधाकरा बापरे सर्वं रत्नं सकळ परस्मै नारायणादि समर्पया. केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया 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 मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओवीनी आणि आमच्या अनुनी सेम ड्रेस मॅचिंग केलेला आहे आज सुद्धा. हे बघा ओवीचं आणि दीपुनी सुद्धा साडी घातलेली आहे.
ए कसे कसे
आज आम्ही परत साड्या घातलेल्या आहेत वौसा असल्यामुळे.
किती रे का रे करतो करतो कर.
हे बघा अशा प्रकारे आम्ही सगळे छान अशी तयारी केलेली आहे.
माझी बबडी आहे. नाच नाच कशी नाच.
नको, राहू दे, जाऊ दे. झोपलेत ना बाबा.
अरे चाय वाजा नाही. चाय वाजा, चाय वाजा, चाय वाजा.
माझ्या माहेरा आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. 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 माझं माहेर सावली,
बरोबर?
उभी दारात माऊली.
टाळ्या वाजव टाळ्या वाजव, टाळ्या वाजव,
माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. झुळझुळ त्या पाखरा,
जाम मजा केला.
जावे माझ्या माहेरा.
काय काय
घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे.
गणपती बाप्पा!
शुक्रवार शुक्रवार गवर माझी नाचू दे.
वा.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. तू टाळ्या वाजव.
नाही नाही, एक दोन तीन.
तुला तुला तुला
माझे जावा
या फिरा फिरा.
माझे जावा ना
दीदी इकडे पाठी पाठी पाठी.
लांब.
अगं थांबा थांबा, आता की नाही आपण उखाणे घेऊया. उखाणे कोण घेणार बघू पहिलं?
मला भूक लागते. तुम्ही सुनबाई येत.
ते मी. पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले, ओळखा पाहू.
माझ्या माझ्या उंबऱ्यावरती हतोडी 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 हतोडी, तुझा नवरा कातोडी कातोडी कातोडी.
आता तू घे ग, तू घे, पाठीमागे राहते सगळी करते. म्हण म्हण उखाणे बघू. उंबराचं फूल.
माझ्या तुझं.
माझं फूल तुझं फूल.
हो
चहा बाई चहा, चहा, वहिनी बायांची सुगडी पहा.
तुम्ही नवीन असाल तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय बाय करा नो, बाय. दीदीला पारे, दीदीला पारे.
पाणी पाणी.
हा.